तुमच्या केसात उवा, लिका आणि कोंडा झाला आहे का? तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर इथे बघा, कडुलिंबाचा पाला घेतलेला आहे, 1 चमचा चहा पावडर, एक कांदा घेतला आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चहा पावडर आपल्याला की नाही 4 ते 5 चमचे पाण्यामध्ये की नाही 10 ते 15 मिनटं भिजत घालून ठेवायची आहे. इथे मी कांदा किसून घेणार आहे, त्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे, रस गाळून घेणार आहे. त्यानंतर कडुलिंबाचा पाला, लसणच्या पाकळ्या आणि जे चहा पावडरीमधलं पाणी होतं ना आपण, ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. ह्याची बनवलेली पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. घरगुती औषध तयार झालेलं आहे. आठवड्यातून एकदा केस धुवायच्या आधी तुम्ही केसांना लावा, अर्धा ते पाऊण तास केसांना ठेवा आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून कंगव्याने किंवा फणीने केस विंचरा. बघा, केसातील सर्व लिका, उवा, कोंडा नाहीसा होईल, तसेच केस मुलायम व चमकदारही होतील. पहिल्याच यूजमध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.